ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Kolhapur जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला नेत्यांचे सुपुत्र चालतात कसे, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत खासदार सुपुत्र कृष्णराज धनंजय महाडिक आणि माजी खासदार पुत्र वीरेंद्र संजय मंडलिक उपस्थित होते. पालकमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेत त्यांच्या मागे उभे राहिले. बैठकीला इतरांना प्रवेश नाकारला जातो, तिथे हे युवा कार्यकर्ते अपवाद का आहेत, या प्रश्नावर प्रशासन निरुत्तर झाले. शहरासह जिल्ह्यातील काही शासकीय प्रोटोकॉल पाळणे ही नागरिकांची जशी जबाबदारी आहे, अशाच पद्धतीने नेते कार्यकर्त्यांचीही आहे. मात्र नेत्यांनी, त्यांच्या मुलांनी, कार्यकर्त्यांनी काहीही करावे आणि ते प्रशासकीय अधिकाऱ्यांनी खपवून घ्यावे, ही पद्धत अलीकडे सवयीची होत आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांना खासदार पुत्रांना अडवण्याची धमक राहिली नाही की जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे, हे गुलदस्त्यात आहे. ज्या बैठकीला पत्रकारांना प्रवेश दिला जात नाही, तिथे खासदार पुत्रांना कसा प्रवेश दिला जातो, याचा प्रशासनाला वेळीच जाब विचारणे गरजेचं आहे. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य नाहीत, आमदार खासदार नाहीत, अधिकारी नाहीत, तरीही शासकीय बैठकींना कार्यकर्त्यांची हजेरी लावली जाते, ज्याला पोलीस महसूल अधिकाऱ्यांकडून मज्जाव होत नाही. असंच होत राहिलं तर भविष्यात आमदार खासदारांसारख्या शासकीय बैठका युवा कार्यकर्ता, युवा नेते घेऊ लागतील. वेळीच अशा हस्तक्षेपाला आळा घातला पाहिजे, अन्यथा प्रशासनाच्या डोक्यावर कार्यकर्ते बसले तर नवल वाटणार नाही. जिल्हाधिकारी कार्यालयात काल झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत वीरेंद्र मंडलिक, कृष्णराज महाडिक बसले होते, हे नंतर निदर्शनास आले. येथून पुढे याबाबत काळजी घेतली जाईल. समिती सदस्य, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्या व्यतिरिक्त इतरांना प्रवेश दिला जाणार नाही, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं.
होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.